विकृती असल्यामुळे अशा पद्धतीने कोणत्याही पद्धतीची त्या ठिकाणी सुविधा ठेवलेल्या नव्हत्या आणि संबंधित पीडित मुलीने सांगितलं की तिच्याबरोबर गैरवर्तन केल्यानंतर ते सगळं रेकॉर्डिंग आरोपींनी त्यांच्या मोबाईलमध्ये केलेलं आहे. हे मोबाईल जरी जप्त केले असेल तरी संपूर्ण कोचिंग क्लासमध्ये असलेली सीसीटीव्ही फुटेज असेल किंवा मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले व्हिडिओ इतर कुठे सेव्ह केलेत का याची सुद्धा संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या यंत्रणेमध्ये अजूनही काही तपास समोर येत असेल तर त्या अनुषंगाने कारवाई केली जाईल. इतर दोन विद्यार्थिनींची जी दोन हजार तेवीसची तक्रार होती, जी आज मला पाहायला मिळेल, काही संस्था या ठिकाणी येऊन त्यांनी या संदर्भात मला माहिती दिली, ते निवेदन दिलं, तर यामध्येही अशा स्वरूपाच्या मुलींच्या तक्रारी असतील तर आहे त्या एफ आय आरमध्ये सप्लिमेंटरी करून कडक कारवाई केली जाईल. यामध्ये आपले काही प्रश्न असतील या अनुषंगाने तर आपण जरूर विचार.
की आपण महिला आयोगानं सूचना केल्या की सर्व उमाकरांची इमारत सील करावी, परंतु पोलिसांचं असं मत आहे की तो आमचा अधिकार आहे आणि आता सध्या ते क्लासेस सुरू आहेत, म्हणजे कोणाच्या समन्वयाने सुरू आहे, पालकांना विश्वासात घेऊन सुरू आहे की जर पुन्हा उद्या तुला तसा काही प्रकार घडला तर याला जबाबदार कोण?
यामध्ये सीसीटीव्ही फुटेज घेईपर्यंत ही इमारत सील असावी. आम्ही त्यांना पत्र पाठवल्यानंतर माझं जवळजवळ दररोज माझा आणि एस पींशी संपर्क आहे. यामध्ये दोन दिवसामध्ये त्यांनी सर्व सीसीटीव्ही फुटेज, सीडीआर असतील, व्हीडीआर असतील, ह्या सगळ्या कलेक्ट केल्या होत्या. तिथली इलेक्ट्रॉनिक उपकरणं ही ताब्यात घेतलेली होती. लॅपटॉप्स असतील, त्याचबरोबर कम्प्युटर्स असतील, कॅमेरे होते, मोबाईल्स होते, हे सगळं जप्त केल्यामुळे इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये त्याच्यामुळे त्यांना मी सांगितलं होतं, मी स्वतः तर भेट द्यायला येणारच आहे, पण आपण कायद्याच्या चौकटीतून ही कारवाई पूर्ण करतोच आहे आणि दोन दिवसामध्ये ही सगळी त्यांना हवी असलेली पुरावे ताब्यात आल्यानंतर इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून माझं आणि त्यांचं बोलणं झाल्यानंतर आपण हा क्लास कंटिन्यू करावा, कारण की त्यामधील आरोपी आहेत ते देखील अटक करण्यात आलेले होते.
ताई, या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी एस I टीची घोषणा केली. आज या आरोपींची पोलीस कोठडी देखील संपून जाते, परंतु याबाबतची पुढची जी प्रक्रिया आहे ती अद्याप झालेली नाही. आता आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर चौकशी कशी केली जाणार आणि महिला अधिकाऱ्याची नियुक्ती कधी होणार?
याच्यामध्ये एस आय टी एक जुलै रोजी स्थापित करण्यात आलेली आहे. एस आय टी मध्येच महिला अधिकारी आहेत आणि या महिला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संबंधित पीडित असेल, तिचे कुटुंबीय असेल आणि इतर काही तपास असेल, हा पारदर्शकपणे व्हावा म्हणून ही संपूर्ण टीम याच्यामध्ये काम करते. आपल्या माहितीसाठी एस आय टी मध्ये असलेल्या महिलांची सुद्धा मी आपल्याला पण एक गोपनीयता आपण तपासामध्ये यासाठी ठेवत असतो प्रत्येक गोष्ट तपासाची काय झाली ही माध्यमांसमोर आली तर बऱ्याच वेळा आपल्याला हवे असलेले पुरावे हे नष्ट होऊ शकतात. त्याच्यामुळं एस आय टी त्यांच्या माध्यमातून ह्या सगळा तपास तर करतच आहे. राज्य महिला आयोग म्हणून आम्ही वैयक्तिकरित्या यामध्ये लक्ष देऊन आहे. यामध्ये असलेल्या यंत्रणेचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भाग जो I C कमिटीचा होता किंवा महिला कर्मचारीचा होता हा कुठे दिसत नाही. या अनुषंगाने इतर गोष्टी समोर आले, पण तो तपासाचा भाग असल्यामुळे मग या कोचिंग क्लासच्या आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात असेल, कशा पद्धतीने फी आकारली जात होती, यामध्ये इतर पालकांची पिळवणूक केली जात होती का, किंवा राजकारणाशी संबंधित इतर काही गोष्टी असताना सुद्धा जी तक्रार दोन हजार तेवीसची आहे त्यामध्ये त्या संबंधित व्यक्तीने तक्रार करताना सांगितलं की मी एका संबंधित पक्षाशी संबंधित असल्यामुळे कदाचित माझ्या मुलीला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास दिला जात होता, तिला क्लासमधून हकलून देखील दिलं होतं आणि हे मानसिक ताण सहन न करण्यासारखं असल्यामुळे माझी मुलगी ही त्यावेळेस देखील डिप्रेशनमध्ये होती. अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी या संदर्भात आलेल्या आहेत. पण एस आय टी अतिशय उत्तमरित्या या सगळ्या घटनेचा तपास करत आहे. यामध्ये आम्ही सुद्धा सातत्याने पाठपुरावा करतो.